तर solo cooking करून टाकूया आज. आणि मासा लागला तर मग काय, माशाचा काय बनवणार असो विषय आहे. ही बघा, ही जेवढी पांढरी दिसतात ना ती काढलीत मी सगळी, आणि खूप आहेत. ही बघा एवढी काढली. ही बघा तांबोशी लागली आणि पाऊल काय हुक कुठे घुसलाय बघा. हे आलो आपण डायरेक्ट समुद्रावरून आपल्या नदीकडे, तर जंगलात आलोय जंगलात. तर ही आपली रेसिपी झाली रेडी. आणि हे बघा एकच नंबर झालंय. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळी सकाळी स्वागत आहे, 7 वाजली सकाळची आणि आपण चाललोय समुद्रावरती. आपल्याकडे ना आज भन्नाट प्लॅन आहे, तर तो तुम्हाला मी समुद्रावरती तिकडे गेल्याच्या नंतर सांगतो. आणि वातावरण जाम बेकार आहे, थंडी जाम आहे. वातावरण एक नंबर आहे पण थंडी जाम बेकार आहे. आणि त्याच्यातून ना मी असा चाललो आहे, खूप थंडी वाजते गाडीवरून. तर आपल्याला जायचं आहे समुद्रावरती, बराच वेळ लागेल, साधारण तासभर लागेल. तर तिकडे जाऊया, तिकडे गेल्याच्या नंतर तुम्हाला मी प्लॅन सांगतो. चला. तर काय माहिती आहे प्लॅन, फिशिंग करूया पहिल्यांदा. आणि आता लो टाईड होईल थोड्याच वेळात पूर्ण, त्याच्यानंतर काढूया कालवं थोडीशी आपल्याला पुरतील एवढी, आणि मस्तपैकी रेसिपी बनवूया. कुकिंगचं सामान वगैरे सगळं घेऊन आलोय आपण. आता जरा बरं वाटलं बघा, समोरून ऊन आलं ना, उन्हात आल्यावर बरं वाटलं. थंडी जामच लागली होती गाडीवरून. तर आपली मंडळी आज घरी नाही आहे कोणच, सो आपण एकटाच आलोय. तर solo cooking करून टाकूया आज. आणि मासा लागला तर मग काय, माशाचा काय बनवणार असो विषय आहे. माशासाठी सामान नाही घेऊन आलोय आपण कुकिंग करायला. <laughs> तरी पण बघूया, कालवं भेटायला पाहिजे मेन म्हणजे. आपल्याला कालवं भेटली ना थोडी की बरोबर काम होईल. तर कालवं भेटतील इकडे पुढे. आपण त्या दिवशी गेलो होतो ना पुढे, तर तिकडे खूप कालवं होती. हे बघा आपण इकडे आलोय, एक नंबर नजारा आहे मस्तपैकी, खूपच भारी वाटते, जबरदस्त. तर सूर्य वरती आलाय बराच. आणि हे बघा कालवं इकडे पण आहेत, पण छोटी आहेत, आपल्याला थोडीशी मोठी पाहिजे साधारण साधारण, म्हणजे पटापट जमतील. ही बघा ही मस्त आहे, ती बघा एवढी तरी पाहिजे.
तर आधी सेटअप रेडी करूया, कास्टिंग वगैरे करून बघूया, इकडे स्पिनिंग करून थोडा वेळ, एखादा मासा लागला तर लागला. आणि मासा टार्गेट आज विषय नाहीच आहे जास्त, तर सकाळची लो टाईड होती ना, सो सकाळी झालोय. बोललो आता एवढ्या लवकर आलोच तर थोडीशी फिशिंग पण करूया. तर लगेच सेटअप रेडी करतो आणि फिशिंग करतो. आणि कालव मला वाटतं इथे भेटतील आपल्याला, सापडतील जवळच, म्हणजे लांब जायची गरज नाही दगडातून वगैरे. बघूया. तर तासाभरात मासा लागला तर ठीक आहे, तोपर्यंत पाणी खाली पण जाईल थोडंसं, आणि पाणी परत भरायला बराच वेळ लागेल. म्हणजे सुपतीला कालवं काढायला होतात. आणि ही समुद्रावरची कालवं, चिखलात वगैरे नाही, खाडीतली कालवं असतात ना, ती चिखलातून काढावी लागतात, म्हणजे चिखल बिकल असतो, करपं बिरप असतात. हा एकदम सोपा काम असता बघा. तर चला सेटअप रेडी केलाय, फिशिंग करूया, बघूया कोण मारतंय का कोण ओढतंय का बघूया. First caste. आणि रॉड आपण आपला दुसरा घेऊन आलोय डायवाचा, आणि रील पण आपली डायवाचीच आहे, लगुना 5000. तर मित्रांनो फक्त 10 एक कास्ट करून बघितले एकाच जाग्यावरती. तर काय माहिती आहे 9 वाजायला आलेत आणि आता थोड्या वेळाने टाईड टर्न होईल आणि पाणी परत वाढत जाईल, लाटं पण येतील थोडी थोडीशी. त्याच्यामुळे आता ना कालवं काढूया आधी आणि नंतर फिशिंग करूया, कारण पाणी जर नंतर वाढत गेलं ना नंतर कालवं आपल्याला सापडणार नाहीत. तर मेन गोष्ट आपल्याला कालवं आहेत आज इकडे. आणि आता पाणी सुकलंय ना तर इकडे कालवं मोकळी झालीत बघा. ह्या दगडावरती सगळी कालवं आहेत, इथे पायाखाली पण कालवं आहेत. आणि हे बघा साईज मस्त आहे, तर मीडियम साईजची आहेत. आणि ही बघा पटापट जमतील. तर जी जी साधारण साधारण मोठी आहेत ना ती काढूया पटापट. ही बघा या दगडावरती खूप आहेत, मध्ये मध्ये ना खूप भारी असतात. तर ही मीडियम साईज आहे पण एकदम मस्त आहे, कुठे पण कोयती बसते. हे का मोबाईल आहे ना ए, तर हे असं कपच काढायचं वरचं, ह्याच्यामध्ये मांस असतंय बघा, एकदम मस्त आहे. तर आपल्याला बरीच काढायला लागतील. हे बघा, ही बघा, ही जेवढी पांढरी दिसतात ना ती काढलीत मी सगळी, आणि खूप आहेत. ही बघा एवढी काढली, तर अजून एवढी निघाली ना तर खूप होतील आपल्याला. अजून एवढी काढूया, 15-20 मिनिटात निघून जातील. आणि काय इश्यू माहिती आहे, कोयती ना आपली खूपच पातळ आहे, हलकी आहे, त्याच्यामुळे ती कुठे पण बसते. वजन जर असेल ना तर कुठे पण बसत नाही. पण मांस एकदम मस्त आहे बघा, हे बघा एकदम भारी आहे. खाडीतली कालवं काढता काढताना चिखल पण लागतो, वाव नाही हे मस्त, चिखल नाही काय नाही, आरामात बसून काढायची खड दगडावरती. तर 9:30 झालेत, अर्धा तास लागला फक्त. आणि आपल्याला काही जास्त नको होती तरी पण अर्ध्या तासात ना बरीच कालवं काढली एका दगडावर बसून. बहुतेक ह्याच दगडावरती काढली, बरीच आहेत अजून. आणि इकडे पहिल्या स्टार्टिंगला मध्ये मध्ये कुठेतरी काढलीत बस, इकडे जास्त काढलीच नाहीत. ही बघा इकडे फक्त मोठी मोठी होती ना तीच काढली, आणि त्या दगडावरती बरीच काढलीत. तर ही बघा ही आपली कालवं, आणि खूपच काढली ती बघा. हे बाऊल बरंच मोठं आहे, तरी बघा बाऊल भरायला आला होता. अजून 10 मिनटं काढतो ना तर भरला असता बाऊल, 10-20 मिनटं काढतो तर. तर कालवं सरळ ठेवून देऊया डब्यामध्ये आणि फिशिंग करूया थोडा वेळ. हे बघा कालवा जो उडालाय कपर बिपर. तर कालवं ठेवून देऊया डब्यामध्ये आणि थोडा वेळ फिशिंग करूया, आणि पुढचा प्लॅन तुम्हाला सांगतो मी नंतर फिशिंग केल्याच्या नंतर. तर थोडा वेळ फिशिंग करूया फक्त, साधारण तासभर, आणि जाऊया मग. मित्रांनो छोटा मासा लागलाय, काय आहे? अरे रे रे रे, तांबोशी वाटतं छोटी. <clears throat> अरे वा, <laughs> ही बघा तांबोशी लागली आणि पाऊल हुक आहे. हुक कुठे घुसलाय बघा.
छोटी आहे आणि भूक लागला होता नको तिकडे. तर ओके, तर सोडून देऊया हिला. तर एकदम ॲक्टिव्ह आहे, सोडून देऊया तिला ह्याच्यामध्ये. हे बघा इकडे पाणी आहे, तर पाणी येईल थोड्या वेळाने इकडे. मासा लागला तो पण छोटा. मित्रांनो आपली फिशिंग थांबवली आता. आणि बघितला एक तांबूशीचं पिल्लू लागलेलं, छोटी तांबूशी लागलेली. अजून मोठी असती तर घेतली असती रोस्ट करायला. तर मेन आपण कालवच काढायला आलेलो, त्याच्यातून फिशिंग पण केली एकदम भारी. तर आता वाजले किती बघितलेच नाही, 11 वाजायला आले असतील कदाचित, म्हणजे 11:30 झाले असतील. तर आता जाऊया आपण आपल्या नदीमध्ये. तर मी कुकिंगचं सामान सगळं तिकडेच ठेवलं. कसं माहिती आहे, इकडे आपण कुकिंग करतो ना समुद्रावर, तर पाणी लागलं असतं बरंच, 2-3 लिटर पाणी आणायला लागलं असतं. त्याच्यापेक्षा कसं माहिती आहे, जाताना आपली नदी लागते खालती, तर तिकडे जाऊया. तिकडे मस्तपैकी जंगलात रेसिपी बनवूया आणि जाताना ब्रेड घेऊया, कारण भाकरी नाही आणली आपल्याला. मेन भाकरी आणायची होती, पण कसं माहिती आहे, मी सकाळी झालो घरून निघालो लवकर. हे आलो आपण डायरेक्ट समुद्रावरून आपल्या नदीकडे. तर जंगलात आलोय, जंगलात. आणि मासे बघताय किती आहेत, सगळे मळे आहेत, पण छोटे आहेत, जास्त मोठे नाहीत. खूपच मासे आहेत त्याच्यात. तर आता काय करूया, लोकेशन शोधूया सावलीचं. जिकडे सावली आहे तिकडे मस्तपैकी छान कालवांची रेसिपी बनवूया. मला वाटतं हे लोकेशन परफेक्ट आहे, म्हणजे ऊन पण लवकर येणार नाही, झाड आहे मोठं. सो इथे आपल्याला बरं पडेल इकडे. हां, हे परफेक्ट लोकेशन आहे बघा. तर इकडेच कुठेतरी चूल बनवूया, एकदम मस्तपैकी आहे बघा, जबरदस्त. तर पाणी पण आहे इकडे खूप. तर इकडे रेसिपी करायची म्हटल्यावर टेन्शन नसतं बघा पाण्याचं, नाहीतर समुद्रावरती पाणी घेऊन जावं लागतं. त्याच्यामुळे बोललो आपण इकडेच व्हाळात जाऊया नंतर आणि इकडे रेसिपी बनवू मस्तपैकी. ही आपण समुद्रावरती काढलेली कालवं आहेत आणि मस्त साईज आहे.
साईज पण मस्त आहे. हे बघ. तर आता काय माहिती आहे, आपण जेव्हा काढताना कपचं वगैरे राहिली ना ती काढायला लागतील आपल्याला, म्हणजे क्लीन करायला लागतील ह्याच्यातून. हे बघ, तर अशी क्लीन करायची, कपच वगैरे राहता का नाही त्याचं. हे बघा केवढं कपच आहे. तर पटापट साफ करून घेऊया. ही आपली कालवं झालीत साफ करून, आणि हे कालवाचं पाणी आहे तर त्याच्यामध्ये खालती गाळ बसलाय, तर हे पाणी घ्यायचं, तर ह्याला टेस्ट असते. तर कांदा कापून घेऊया पटापट आणि बारीक चिरायचा एकदम कांदा. हा इकडे कांदा कापलाय, टोमॅटो कापूया एक. आणि टोमॅटो असेल ना तर कालवामध्ये कोकम वगैरे टाकायची काही एवढी गरज नाही, तर आंबटपणा येतो टोमॅटोचा. ही कोथिंबीर, 4 लसूणच्या पाकळ्या घेऊया चेचून.
ही लसूण. इकडे चूल पेटवली आणि कढई ठेवली चुलीवरती. तर इकडे सगळे मसाले आहेत, आपला टोमॅटो वगैरे तिकडे कापलेला आहे, कांदा वगैरे. तर इकडे चूल मस्त पेटवली, हे बघा इकडून पाणी वाहतंय मस्तपैकी. आणि जास्त वेळ लागणार नाही, कालवं लगेच शिजतात. सो लवकर रेसिपी होऊन जाईल आपली. आणि लाकडांची पण गरज नाही जास्त, आणि जर लाकडं लागली तरी इकडे खूप असतात. तर हे तेल टाकूया. तर तेल गरम झालंय, टाकूया लसूण, हा चिरलेला कांदा. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया म्हणजे लवकर मेल्ट होईल, सॉफ्ट होतो लवकर. टोमॅटो टाकूया. ही मिरची पावडर आहे, हा आहे थोडासा चिकन मसाला, ही आहे थोडीशी हळद, हा गरम मसाला आहे आणि हे मीठ आहे. तर मीठ थोडंच टाकायचं, कालवांना मीठ असतं थोडंसं, खारटपणा असतो. ओके, आणि तर ही इकडे आपली फायनली कालवं. तर थोडी ग्रेव्हीवाली बनवूया, म्हणजे ब्रेडसोबत आपल्याला खायला भारी वाटतील. ही बघा, तर पाणी ओतायला लागेल थोडंसं, मग रेसिपी आपली रेडी होईल. कोथिंबीर, हे पाणी, तर हे बघा पाणी डायरेक्ट उचलायचं तिथून व्हाळातलं आणि टाकायचं रेसिपीमध्ये. तर थोडासा विस्तव करूया. तर 10 मिनिटात आपली रेसिपी रेडी होईल. 10 मिनिटात कालवं रेडी होतील, 10 मिनिटं पण नाही लागणार. थोडीशी लाकडं लावूया.
तर आपली कालवा इकडे शिजत आहेत, रेडी होत आहेत, 5-10 मिनिटात रेडी होतील. विस्तो पण मस्तपैकी पेटतोय. तर इकडे बसलोय, व्हाळाचा आवाज येतोय पाण्याचा एकदम मस्तपैकी खळखळ खळखळ. तर खूप शांतता आहे, पाण्याचा आवाज येतोय फक्त, आणि मध्ये मध्ये पक्षी वगैरे ओरडतात. बाकी इकडे माणसांची रहदारी नसते जास्त, जास्त म्हणजे नसतेच, क्वचित कोणतरी आला तर. तर मी घरून 7च्या अगोदर निघालेलो, तर आता 12:45 वाजायला आलाय. तर भूक पण लागली आता, चहा पिऊन गेलेलो. आणि ती तांबोशी जरा मोठी भेटते ना, आता इकडेच रोस्ट केली असती मस्तपैकी. मसाले तर होते आपल्याकडे, आलं लसूण पेस्ट पण होती, पण छोटी निघाली खूपच. तर ही आपली रेसिपी झाली रेडी. आणि हे बघा एकच नंबर झालंय. तर बाउलमध्ये काढूया, कारण ना कढई गरम आहे आणि कढई धरायला होणार नाही. तर हे इकडे ब्रेड आहेत, कांदा आहे, ही आपली कालवं आहेत. तर टेस्ट करून बघूया, झाली असतील भारीच एकदम. हे बघा, तर एकदम अशी ग्रेव्हीवाली ठेवलीत मस्तपैकी, एक नंबर. तर ब्रेड आणि कालवं पण खूपच भारी लागत आहेत. आणि भाकरी असते ना तांदळाची, नादच नाही, काम झालं असतं, खूप भारी. तर मित्रांनो कालवा वगैरे खाल्ली मस्तपैकी एक नंबर. आणि इकडे बघताय कडक ऊन पडलंय, तर एक नंबर वाटतंय पाण्यामध्ये. तर थोडा वेळ आता मस्तपैकी आंघोळ वगैरे करतो थंड पाण्याने, भारी एकदम. तर आजचा प्लॅन एकदम भन्नाटच झाला, खूपच भारी वाटलं एकदम. तर आपली अजून गँग असते तर खूपच मजा आली असती. आणि गोप्रोची आता बॅटरी पण डेड होत चालली आहे, तर मी ॲडिशनल बॅटरी आणली नव्हती आज. आता थोडा वेळ मस्तपैकी आंघोळ वगैरे करतो आणि नंतर घरी जातो. तर हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.